केदारपीठ आहे. केदारपीठाची आपली भागामध्ये कुठलाही मठ नाही. सध्या कासराळी मठाचे गेल्या आठ दहा वर्षापूर्वी शाखा मठ केले होते. त्या कासराळी मठाचे फार तुळक शिष्य आहे. म्हणून केदारपीठाचा शाखा कुठल्याही आपल्या भागात नाही. कर्नाटकमध्ये चार पाच मठ आहे. म्हणून केदारपीठाचे जे काही शिष्य असेल तर त्यांचं गोत्र आहे भृंगी गोत्र आहे. वीर नंदी आणि भृंगी गोत्र आहे. आणि चार नंबरचं श्रीशैल श्रीशैल पीठ आहे. श्रीशैल पीठाचे शाखा मठ आपल्या भागामध्ये कुठला आहे? एक बीचकुंदा आहे, माजलगाव मठ आहे आणि कळमनुरी मठ आहे. या तीन मठ तुमची सहज लक्षात येतो. बीचकुंदा मठ आपल्या भागामध्ये महाराज चांगले आपण ओळखतो. मग बीचकुंदा मठ, माजलगाव मठ आणि कळमनुरी मठ हे आपला श्रीशैल शाखीय मठ आहे. तर ह्यांचा गोत्र आहे वृषभ गोत्र आहे. चौथा गोत्र कुठलं? वृषभ गोत्र आहे. आणि